आज आपण मस्त असे लाडू पाहणार आहोत. हे पहा किती मस्त दिसायला दिसतात, पौष्टिक असे लाडू आहे आणि पाहताच क्षणी आपल्याला असे खाऊ वाटणारे लाडू आहेत. तर या पद्धतीने तुम्ही पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात. नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण असे पौष्टिक असे मुलांसाठी तर शेंगदाणा आणि खजूरचे लाडू पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, सालीसकट वापरलेले आहेत. तुम्हाला जर साल काढून घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकता. आता हे वाटून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये, मी बारीक अशी पावडर केलेली आहे. आणि नंतर एका ह्याच्यामध्ये आपल्याला खजूर घ्यायचे. खजूर एक मोठी बाऊल भरून मी घेतले होते. तर इथे खजूर घ्यायचे आणि खजूरमध्ये वाटताना आहे ना आपल्याला थोडे थोडे शेंगदाण्याची पावडर घालायची, नाही तर आपला मिक्सरचा भांडा आहे ना तो खराब होतो. तर तसं न करता आपण खजूर वाटाय घ्यायचे, त्याच्यातच आपल्याला शेंगदाण्याची पावडर घ्यायची आणि मस्त असे मिक्स होऊन एकसारखं वाटलंही जातं. आणि इथे नंतर आपण काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर छान असं जे खजूरचं मिश्रण आहे किंवा आपलं शेंगदाण्याचं कूट आहे ते छान असं मिक्स झालं पाहिजे, गोडवा एकसारखा लागला पाहिजे, याच्यासाठी मिक्स करून घ्यायचे मस्तपैकी. त्यानंतर विलायची पावडरही घ्यायची, ती पण एकसारखी आपल्याला मिक्स झाली पाहिजे किंवा त्याचा फ्लेवर एकसारखा सगळा लाडूंना लागला पाहिजे, याच्यासाठी छान अशा आपल्या हाताने तीही एकसारखी करून घ्यायची. आणि मग आपल्याला इथे लाडू विणायला सुरुवात करायची. आपण याच्यामध्ये कुठेही तुपाचा वापर केलेला नाही किंवा साखरही वापरलेली नाही. साखरेचा पाक असो किंवा गूळही आपण इथे वापरलेला नाही आहे. असे छान असे लाडू आपले तयार होतात आणि मुलंही आवडीने खातात. तर मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी असे हे लाडू आपण छोट्या भुकेसाठी आपल्याला द्यावे लागतात. तर असे लाडू करून ठेवायचे, घरी आल्यावरती शाळा सुटल्यावरती मुलांसाठी आपण हे देऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही लाडू करून ठेवा. त्या व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे त्याच्या शेजारी जे बेल आयकनचं चिन्ह असतं सबस्क्राईब केल्यावरती तेही दाबा, जेणेकरून जे मी आपलं रेसिपीचे व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर या पद्धतीने आपण हे लाडू तयार करून देऊ शकतो. आता व्हिडिओला लाईक करा एक आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. असे लाडू मुलांसाठी छोट्या भुकेसाठी नक्की करून ठेवा. केल्यानंतर सांगा कसे झाले होते, कारण आपण याच्यामध्ये साखर नाही वापरली, गुळाचा वापर नाही केला. तर पहा माझ्या घरी तर सगळ्यांना आवडले, कारण फक्त खजूरपासून मुलं आवडीने खजूर खात नाही किंवा शेंगदाणेही खात नाहीत, तर त्यांना असं दिलं करून तर ते आवडीने खातात हे आणि ते शाळेमध्ये पण घेऊन जातात स्कूललाही.
ते लाडू आपले खराब पण होत नाहीत लवकर, कारण शेंगदाणे आपण भाजून वापरलेले आहेत, तर त्यामुळे शेंगदाण्याचे लाडू खराब होत नाहीत. खजूर वापरलेला आहे. तर तुम्ही हे लाडू महिनाभर पण ठेवू शकता, अजिबात त्याला पोंगास वास वगैरे येत नाही, खराब वास वगैरे, मस्त राहतात आणि छान टिकतात. तर नक्की करून ठेवा असे मुलांना. पण आपण काय करतो, थोडे थोडे करतो मुलांसाठी आणि देतो, तर तसेही तुम्ही करू शकता किंवा एकदम करून ठेवू शकता, आपणही खाऊ मुलांनाही देऊ. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. तर हे पहा, मीही मुलीसाठी असे लाडू बनवून ठेवले. तर चला, बाय बाय, thank you. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.